हे आपले नाश्ता सेंटरमध्ये किंवा गाड्यावर मिळणारे तसे असे कुरकुरीत कांदा भजी किंवा आपल्या बाजारात म्हणा, यात्रेत म्हणा, असे कडक आणि कांदा भजी जर मिळणारे आहेत, असेच आपण घरी बनवूया. चला तर पाहूया, रेसिपीला सुरुवात करू. प्रयाग रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भजी भजी ही आपले सणावाराला नैवेद्याला ही भजी लागणारा पदार्थ आहे. तर आता आपण एकदम मऊ आणि खुसखुशीत भजी कसा एकदम आतून पोकळ वरून कडक कुरकुरीत होणारा पाहणार आहे. त्यासाठी मी 2 कांदे घेतलेले आहेत, ही कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, हे हिरवी मिरची. तर आता मी पहिल्यांदा कांदा कापून घेणार आहे. तर आपला ही कांदा मोठा असल्यामुळे मी मधून असा एक काप करून घेणार आहे आणि मग चिरणार आहे. आणि तुम्हाला कसा चौकोनी आवडेल, मला असा मी उभा उभा असा करून कांदा टाकत आहे. हे असा एकदम पातळ चिरून घेणार आहे. तर अशा मी सगळा कांदा दोन्हीच्या दोन्ही कांदे चिरून घेणार आहे. आता ही कोथिंबीर पण अशी बारीक चिरून त्यात घालायची आहे आपल्याला. तर मी एका पातेल्यात कांदा टाकून घेत आहे. एक ह्यात स्ट्रिक आहे की आपण सोडा आणि मीठ या कांद्याला लावून घेणार आहे आणि 2 मिनटं ते 5 मिनटं आपण ह्या कांद्याला तसंच सोडा आणि मीठ लावून ठेवणार आहे. नंतर आपण बेसन घालणार आहे. आपण सोडा आणि मीठ लावल्यामुळे आपले असे भजी थोडं पीठ सोडलं तर असे टम फुलतेत. चवीनुसार हे असं मीठ घातलेलं आहे. हातावर मॅश करून थोडासा ओवा टाकलेला आहे. आणि आपला खायचा सोडा. तर हे आता आपण एकदम असं कुस्करून त्याला पाणी सुटेपर्यंत सगळा असा कांदा पण आपला सुट्टा सुट्टा होतो आणि सगळ्याला मीठ आणि सोडा पण लागतो. त्यामुळे हे भजी जास्त तेल पेत नाहीत किंवा तेलकट होत नाहीत. तुम्ही अवश्य एकदा करून पहा. असे भजीचे प्रकार 5-6 आहेत. कांदा भजी, मिरची भजी, पालक भजी, मेथी भजी, बटाटा भजी असे अनेक प्रकार आहेत. त्यातला मी पहिल्यांदा तुम्हाला कांदा भजी हा प्रकार दाखवणार आहे.
आपलं 5 मिनिट ठेवायचं. हे आता आपलं 5 मिनिट मीठ आणि सोडा लावून ठेवलेला कांदा आहे, त्यात मी आता बेसन घालून घेणार आहे पहिल्यांदा. हे मी घरच्या चणा डाळीचं बेसन आहे, विकतचं नाही. तुम्ही जर विकतचं फॉर्च्यूनचं किंवा हिरा बेसन वापरत असाल तर छानच. हे मी डाळ बनवून आणून असं घरी दळून घेतलेलं आहे. आता हिरव्या मिरचीचे मी तुकडे घातलेले आहेत, कारण की एकदम असं मिरची तिखट असते, त्यामुळे तोंडाला आपल्या एकदम तिखट लागतं. तर ही मिरची आपल्याला भजी खाताना अशी काढता येते म्हणून मी तुकडे घातलेले आहेत. हे आता असं त्याच ह्याच्यात आपल्याला त्याला पाणी सुटलेलं असतं, त्याच्यातच असं मिक्स करून चांगलं घ्यायचं आहे असं, मग जास्त पाण्याचा वापर होत नाही आणि जेणेकरून मी भजीला हळदही वापरत नाही. हे असं आपलं पीठ झालेलं आहे. आता मी थोडंसं पाणी घालणार आहे. एकदम छान कुरकुरीत अशी आपली ही भजी होते. हे असं मी 10 मिनिट भिजवून ठेवणार आहे. आता हे मी चांगलं कडकडीत तेल कढाई ठेवलेलं आहे, त्यात थोडंसं आपण गरम तेल आपल्या भजीच्या पिठात घालणार आहे. तर आता मी हात चमच्याने न सोडता ही भजी हाताने सोडणार आहे. हे आता आपण तेल घातलेलं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम कांदा भजी अशी कुरकुरीत होतात. तर आता मी असं एकदम ब्राऊन ब्राऊन कलरचं एकदम कुरकुरीत असे काढून घेणार आहे. तर आता मी गॅस कमी करून काढून घेणार आहे.
तर अशा प्रकारे मी कांदा भजी अशा प्रकारे मी ही सर्व भजी काढून घेतलेली आहेत. असे एकदम कुरकुरे, कांदा जास्त असल्यामुळं कडक आणि कुरकुरे झालेले आहेत हे आपले भजी असे. तर आता हे आपले गरमागरम भजी तयार आहेत. एकदम तुम्ही बघू शकता असे कडक आवाजसुद्धा येतोय, कुरकुरीत असं आपले हे भजी आणि आतून पोकळ आहेत, तुम्ही बघू शकता. तर हा जर माझा व्हिडिओ आवडला तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर मला काही बदल सांगायचा असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता. बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.